नेहमी तरुण दिसावं ही प्रत्येकाची इच्छा असते, परंतु वाढत्या वयासोबत चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात, केस पांढरे होतात आणि मग म्हातारपणाची लक्षणे स्पष्टपणे दिसतात. हे टाळण्यासाठी आपणाला काय करावे लागेल? नेहमी तरुण दिसण्यासाठी खूप महत्त्वाच्या अशा काही टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूया. काही जण वय लपवण्यासाठी खूप काही प्रयत्न करतात, महागडी प्रोडक्ट्स वापरतात, पार्लर करतात, ब्युटी वाढवण्यासाठी खूप काही प्रयत्न करतात, तरी देखील काही उपयोग होत नाही आणि तुमचा पैसाही खूप खर्च होतो. असे महागडी प्रोडक्ट वापरल्याने पैसा तर जाणारच. म्हणून हे सगळं टाळण्यासाठी तुम्ही हे नियम पाळा. तुम्ही नेहमी तरुण दिसाल हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही तुमच्या आहारात काही बदल केले तर तुम्ही नेहमी तरुण दिसण्यासाठी तुम्हाला तुमच्या आहारात मोसमी भाज्या आणि फळे याचा समावेश करायचा आहे. जर तुम्ही मोसमी भाज्या आणि फळे खाल्ली त्यामुळे तुमच्या शरीरात अल्कलाईन घटक वाढतात, जे तुमचे वाढलेलं वय आहे ते कमी करण्यास मदत होते. भाज्या खाल्ल्याने त्या भाज्यांमधील खनिजे तुमच्या शरीराला तरुण ठेवतात. जर तुम्ही दररोज फळे खाल्ली तर तुम्हाला लवकर म्हातारपण येणार नाही. जर तुम्ही स्वयंपाक करत असाल तर स्वयंपाक करताना मोहरीचे तेल, तिळाचे तेल, शेंगदाणा तेल या तेलांचा वापर तुम्ही तुमच्या स्वयंपाकात आवर्जून करायचा आहे. कोल्ड प्रेस ऑइल आपण वापरत आहोत हे तुम्हाला तरुण बनण्यास मदत होते. नेहमी तरुण दिसण्यासाठी तुमच्या आहारात गुड फॅट्स असायलाच हवे, हे खूप महत्त्वाचे आहे.
आपल्या देशात आपण स्वीट पोटॅटो म्हणजे रताळी हे खाल्ल्याने तुमची त्वचा तरुण दिसते आणि रताळ्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी हे फ्री रॅडिकल्सपासून तुमच्या त्वचेचे रक्षण करते. जर तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या असतील तर त्यासाठी पपई खूप महत्त्वाची आहे. पपई हे फळ खाल्ल्याने डेड स्किन निघून जाते आणि त्वचावर तुमच्या ग्लो येतो, कारण पपईमध्ये पपाईन नावाचे एन्झाईम आढळते. हे अँटी एजिंग म्हणून काम करते, तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करते, म्हणून पपईचे सेवन नेहमी करावे. तुम्ही जर तुमची सकाळची सुरुवात चहा कॉफीने करत असाल तर ते करणे थांबवा, कारण चहा कॉफी हे शरीरासाठी चांगले नाही. त्यापेक्षा तुम्ही ग्रीन टी, ब्लॅक टी किंवा हळदीचे दूध, बदाम दूध किंवा दुधामध्ये गूळ टाकून सुद्धा पिऊ शकता. याने तुमचे तारुण्य टिकून राहते. हे पदार्थ त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरते. रात्री झोपताना आठ ते दहा बदाम जर तुम्ही पाण्यात भिजू घातले आणि ते बदाम सकाळी उठल्यावर उपाशी पोटी खाल्ल्याने तुमचा चेहरा तरुण दिसतो. बदाम खाल्ल्याने तुमची स्मरणशक्ती वाढते, तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. तुम्हाला जर तुमचे तारुण्य टिकून ठेवायचे असेल तर तुम्ही रोज भरपूर पाणी पिणे हा उपाय तरुण दिसण्यासाठी खूप फायदेशीर आहे. कारण जर तुम्ही तुमच्या आहारात द्रव पदार्थाचा समावेश केला किंवा दिवसभरात तुम्ही दोन ते तीन लिटर पाणी प्यायलात तर तुमची पचनक्रिया सुरळीत चालते आणि तुमच्या शरीरातून विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि तुमचे तारुण्य टिकून राहते. जर हे नियम तुम्ही तुमच्या नेहमीच्या आहारात वापरले तर तुमची नेहमी तर तरुण दिसण्याची इच्छा नक्की पूर्ण होईल, म्हणून हे नियम तुम्ही नक्की पाळा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.